नमस्कार मित्रांनो, इथं आमचा बाग आता हार्वेस्टिंगला दिलेला आहे एकशे पंधरा रुपये रेटने. इथं आमचे काका आता पूजा करत आहे. आज हार्वेस्टिंगचा दिवस आहे, त्याच्यामुळे. शेतकरीला खूप कष्ट घ्यावं लागतं शेतीसाठी, वातावरणाशी सामना करावा लागतो. इथं वसंत शेवाळे वसंत शेवाळे यांच्या मेहनतीच्या जोरावर आज आमचा बाग फुललेला आहे.
ओम नमो श्री शिवाय नमः.
आमचे लहान काका आहे,
तेच नाही.
यांच्या मेहनतीच्या जोरावर आज बाग फुललेला आहे. जरा व्हिडिओ असं इकडून करा ना मग चांगला येईल. हे शेतकऱ्याचं सोनं आहे, तुम्ही बघू शकता.
शनी पेटावतो ना तर.
या इकडे पूजा कधी.
हार पाहिजे होता. ई. थांब थांब हां.
शेतकऱ्याचं सोनं इथं आजंगवडेमध्ये पिकलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
धर.